बघा, आपण आपल्या शाळेमध्ये एक चांगला असा उपक्रम सुरू केला आहे. त्याचं काय नाव आहे? I am twinkling star. म्हणजे काय, याचं काय आपल्याला उपक्रमामध्ये आपण काय करतो की तुमची जी वही आपण चेक करतो, तुम्ही जो अभ्यास करतात, शुद्ध लेखन लिहितात किंवा कोणत्याही प्रकारचा जो अभ्यास करता, त्याच्यात ज्याची वही सुंदर असते, अगदी छान लिहिलेलं असतं, त्यांना आपण काय करतो, एक पासून दो पाच पर्यंत असे स्टार देतो. खूप चांगली वही राहिली की फाईव्ह स्टार देतो, अभ्यास चांगला केलेला राहिला का. आणि मग ते प्रत्येकाचे जे स्टार्स आहेत, कोणाला जास्त स्टार्स मिळतात ते आपण काय करतो, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या शनिवारी त्यांना गिफ्ट देतो, बरोबर ना. तर आज या महिन्याचा दुसरा शनिवार आहे, तेरा तारीख आहे आज. तर मग त्यामध्ये ज्यांनी सगळ्यात जास्त फाईव्ह स्टार मिळवलेले आहेत ते विनर आहेत. इयत्ता तिसरीमध्ये आहे हर्षल भरत गावित. तर मी मॅडमांना विनंती करतो की त्यांनी हर्षलला एक छानपैकी वही गिफ्ट द्यावी असं मी मॅडमांना विनंती करतो. चला हर्षल रवींद्र हर्षल भरत गावित, चला छान. त्याच्यानंतर इयत्ता चौथीमध्ये आपले विनर आहे प्रिन्स रवींद्र गावित. तर मॅडम ही त्याला एक तुम्ही वही भेट देऊन त्याला म्हणजे कौतुकाची एक थाप द्यावी अशी विनंती करतो. चला घ्या, पुढचं मिळालेलं आहे बक्षीस प्रिन्स रवींद्र गावित. चला चालेल. आता पुढच्या वेळेस तुम्ही सुद्धा हे बक्षीस मिळवू शकता. यांनी ह्या वेळेस मिळवलं म्हणजे तुम्हाला मिळणार नाही असं नाही. तुम्ही सुद्धा तुमची वही सुंदर लिहायची, छान अभ्यास करायचा, तर तुम्हाला सुद्धा पुढच्या म्हणजे आता सत्तावीस तारखेला आपण बक्षीस देणार, म्हणजे तुम्हाला दोन आठवडे आहेत. या दोन आठवड्यात तुम्ही चांगला अभ्यास करा आणि चांगल्या पद्धतीने स्टार्स मिळवा. फाईव्ह स्टार ज्याला जास्त राहतील त्याला ते बक्षीस मिळवता येईल. समजलं?
हो.
तर मग तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आजचा आपला हा छोटासा बक्षिसाचा कार्यक्रम या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.